मोबाईलच्या स्पेअर पार्ट्सवरील आयात शुल्कामध्ये कपात करण्यात आलेली आहे. उद्याच्या अर्थसंकल्पाआधी केंद्र सरकारचा मोठा निर्णय समोर येतोय. देशामध्ये मोबाईल निर्मितीला चालना मिळावी, किमती कमी करण्यासाठी हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी दीपक आहेर. दीपक, मोबाईलच्या स्पेअर पार्ट्सवरील आयात शुल्कामध्ये आता कपात करण्यात आलेली आहे.
नक्कीच बजेटच्या पूर्वी हा निर्णय महसूल विभागातून नोटिफिकेशन काढून जाहीर करण्यात आला आहे की मोबाईलचे जे महत्त्वाचे स्पेअर पार्ट असतात, ज्यांना इम्पोर्ट ड्युटी ज्यांच्यावर जास्त असते, स्पेसिफिकली बॅटरी इन्क्लोजर असतं, रिअर कव्हर्स आणि बाकीचे धातूचे मिश्रणातून बनलेल्या गोष्टी असतात किंवा ज्या टायटॅनियमच्या आउटर बॉडीचे असतात, त्याचं जे इम्पोर्ट ड्युटी आहे ती पंधरावरून दहा टक्के करण्यात आली आहे.
हम्म. बर. हम्म हम्म.
आणि यातला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ज्या महागड्या फोन कंपन्या आहेत त्याच्या जे त्याचं मॅन्युफॅक्चरिंग इंडियात होईल आणि इंडियात झाल्यामुळे भारतीय कस्टमरला ते मोबाईल स्वस्तामध्ये पडतील आणि त्यामुळे मोबाईलची ही मार्केट अधिक खुली होईल आणि त्यामुळे जास्त इकॉनॉमी जनरेट करायचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे.
बर. नक्कीच दीपक, आता मोबाईलचे दर कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.